अमित शहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, लोकशाही राष्ट्रवादी
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अमित शाह आपला, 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 अमित शाह आपला.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तडीपार देशाच्या गृहमंत्र्याचा आपण जाहीर निषेध केलेला आहे. तसेच परभणीमधील संविधान शिल्प ज्यांनी तोडफोड केली त्या हरामखोराचा आपण जाहीर निषेध केला आहे. तसेच परभणीमध्ये जे आंदोलनामध्ये ज्या पोलिसाच्या आमुष मारहाणीमुळे भीम सैनिकाचा जो सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला, त्या ज्या मारहाण केलेल्या पोलीस प्रशासनाचा, परभणीतल्या पोलीस प्रशासनाचा जाहीर निषेध करत आहोत आणि त्या कुटुंबाला मदत मिळाली पाहिजे अशी आमचे नेते संजय बाळासाहेब आंबेडकर यांनी मागणी केलेली आहे. तसेच बीडमधील सरपंच आहेत देशमुख यांना पण न्याय मिळाला पाहिजे अशी आमची भूमिका आहे. या देशातल्या नव्हे तर लोकसभेमध्ये ज्या ज्या लोकांनी संविधानाच्या नावे ज्या ज्या लोकांनी संविधानाच्या नावे बौद्धाची मतं घेतली त्या महाविकास आघाडीने संविधान शिल्प ज्यावेळेस ज्यावेळेस संविधान शिल्प तो विटंबना झाली त्या लोकसभा क्षेत्राचे लोकप्रतिनिधी हे महाविकास आघाडीचे होते, परंतु तिथं दोन भीमसैनिकांचा मृत्यू झाल्याशिवाय त्यांनी भूमिका मांडली नाही. त्या बंडू जाधवचा पण जाहीर निषेध. इथल्या खासदार म्हणून महाविकास आघाडीचे आहेत त्यांनी सुद्धा या संविधान संदर्भामध्ये कसलीच भूमिका घेतली नाही, त्यामुळे त्यांचा पण जाहीर निषेध. तसेच ज्या बीजेपीच्या तडीपार गुंडाने देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये आमचं दैवत, आमचा बाप, सगळ्या देशाचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल त्यांनी जे वक्तव्य केले त्या तडीपार देशाच्या गृहमंत्र्याचा, बीजेपीच्या गृहमंत्र्याचा, बीजेपीच्या सदस्याचा आम्ही इथं वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र असा जाहीर निषेध करत आहोत. इथून आम्ही जनतेला सांगू इच्छितो, बाबांनो, ही बीजेपी ही देशाला लुटायला बसलेली आहे. बीजेपी ही देशातल्या सर्व जाती धर्मातल्या लोकांना गुलाम करणार आहेत. तुम्ही वेळीच यांचं षडयंत्र ओळखून रस्त्यावर या या सर्व बीजेपीच्या लोकांचा, अशा हरामखोर जातीवादी लोकांचा जाहीर निषेध करा. या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही यांचा तीव्र जाहीर निषेध करत आहोत. जय भीम. या पुढचं आंदोलन जर या पुढील काळामध्ये जर काय अशा घटना घडल्यात, या पुढील काळामध्ये या देशातली जनता बीजेपीलाच नव्हे, या देशातल्या गृहमंत्र्याला नरेंद्र मोदीला गप्प बसणार नाही, त्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही. एवढंच या प्रसंगी बोलतो. जय भीम, जय भारत.